अभिनेते आणि निर्माते mangesh desai यांनी नुकतंच नवकोरं घर खरेदी केलंय. अगदी अलिशान असं हे घर असून नुकतीच या वास्तूची पूजा देखील करण्यात आली. ठाण्याच्या हिरानंदानी सोसायटीमध्ये हा आलिशान फ्लॅट आहे. दरम्यान घराविषयी बोलायचं तर सुरुवातीलाच लक्ष वेधते ती घराची ही सुंदर अशी पाटी.
एंट्रान्स, त्यानंतर सुंदर देवघर, त्यातील ही आकर्षक गणेशाची मूर्ती आणि आरास, तर तितकंच विलोभनीय इंटेरियर, अशी सुंदर ठेवण mangesh desai यांच्या घराची आहे. दरम्यान या घराच्या पूजेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या पत्नी तसेच सुनबाईंनी देखील हजेरी लावली होती. तेव्हा देसाईंचं हे घर तुम्हाला कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.